नमस्कार मित्रांनो, सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये धार्मिक अल्पसंख्याक संस्था शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. ही जाहिरात दिनांक बारा जून दोन हजार चोवीसला लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे. जाहिरात सविस्तर पाहूया. श्री ॲ प दी जैन पाठशाळा, सोलापूर. धार्मिक अल्पसंख्याक संस्था संस्थेच्या अनुदानित माध्यमिक विभागात खालीलप्रमाणे रिक्त पदे भरावयाच्या आहेत. शिक्षण सेवक B S C B Ed गणित, एकूण तीन जागा. त्यानंतर आहे B S C B Ed विज्ञान, एकूण एक जागा. अधिक माहितीसाठी आमच्या ही वेबसाईट दिलेली आहे, ही वेबसाईट पाहावे. पात्र उमेदवारांनी पंधरा दिवसाच्या मुदतीत अर्ज करावेत. मानद सचिव. जाहिरात क्रमांक दोन. विद्याप्रसारक मंडळ यवतमाळ द्वारा संचालित अमोलकचंद महाविद्यालय, यवतमाळ पाहिजेत. जाहिरात मंजुरी क्रमांक दिला आहे. डेटेड तारीख आहे अकरा जून दोन हजार चोवीस. अमोलकचंद महाविद्यालय, गोधनी रोड, यवतमाळ येथे खालील अनुदानित विषयांकरिता सहाय्यक प्राध्यापकांची रिक्त पदे सन दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या शैक्षणिक वर्षासाठी किंवा विद्यापीठ निवड समितीमार्फत निवड झालेला उमेदवार उपलब्ध होईपर्यंत महाविद्यालयाच्या स्थानिक निवड समितीद्वारे तासिका तत्वावर तात्पुरत्या स्वरूपात भरावयाच्या आहेत. मुलाखतीकरिता उमेदवारांनी स्वखर्चाने उपस्थित राहावे. तासिका तत्वावर भरावयाच्या सहाय्यक प्राध्यापकांच्या रिक्त जागांचा तपशील खाली दिला आहे. अनुक्रमांक एक, विषय इंग्रजी, पदांची एकूण संख्या चार. मुलाखतीचा दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस आणि वेळ बारा वाजता. त्यानंतर अनुक्रमांक दोन, विषय संगीत, एकूण जागा दोन. मुलाखतीचा दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीस आणि वेळ एक वाजता. त्यानंतर अनुक्रमांक तीन, विषय वाणिज्य, पदांची एकूण संख्या दहा. मुलाखतीचा दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीस आणि वेळ दोन वाजता. अनुक्रमांक चार, विषय संगणकशास्त्र, पदांची एकूण संख्या सहा. मुलाखतीचा दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीस आणि वेळ तीन वाजता. त्यानंतर अनुक्रमांक पाच, विषय परमाणुशास्त्र, पदांची एकूण संख्या सहा. मुलाखतीचा दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीस आणि वेळ साडेतीन वाजता, तीन वाजून तीस मिनिटांनी. त्यानंतर आहे अनुक्रमांक सहा, विषय तत्त्वज्ञान, पदांची एकूण संख्या दोन. मुलाखतीचा दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीस आणि वेळ चार वाजता. अनुक्रमांक सात, विषय रसायनशास्त्र, पदांची एकूण संख्या चौदा.
मुलाखतीचा दिनांक एकोणतीस जून दोन हजार चोवीस आणि वेळ अकरा वाजता. अनुक्रमांक आठ, विषय भौतिकशास्त्र, पदांची एकूण संख्या दहा. मुलाखतीचा दिनांक एकोणतीस जून दोन हजार चोवीस, वेळ एक वाजता. अनुक्रमांक नऊ, विषय वनस्पतिशास्त्र, पदांची एकूण संख्या सहा. मुलाखतीचा दिनांक एकोणतीस जून दोन हजार चोवीस, वेळ दोन वाजता. अनुक्रमांक दहा, विषय प्राणीशास्त्र, पदांची एकूण संख्या चार. मुलाखतीचा दिनांक एकोणतीस जून दोन हजार चोवीस, वेळ तीन वाजता. अनुक्रमांक अकरा, विषय गणित, पदांची एकूण संख्या सहा. मुलाखतीचा दिनांक एकोणतीस जून दोन हजार चोवीस, वेळ चार वाजता. Eligibility, other condition and remuneration याबद्दल माहिती इथे दिली आहे. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, विद्याप्रसारक मंडळ, यवतमाळ. प्राचार्य, अमोलकचंद महाविद्यालय, यवतमाळ.